नमस्कार, वैदिक उपासना आध्यात्मिक केंद्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय असणार आहे, यावर्षी शारदीय नवरात्र उत्सवामध्ये ज्या तिथींचा क्षय आणि वृद्धी झाली यामुळे अनेक लोकांचा महाअष्टमी आणि महानवमीच्या उपवासाविषयी संभ्रम निर्माण झाला आहे. त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. ही माहिती जास्तीत जास्त आपल्या लोकांजवळ पोचवा, तुमच्या जवळचे नातेवाईक मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी बारा मधून सात मिनिटांनी महाअष्टमी तिथी ही संपन्न होते आणि नहा नवमीची तिथीही लागत आहे. सूर्यसिद्धांतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाला जी तिथी असते ती तिथी आपण त्या दिवशी ग्राह्य धरतो. सो महाअष्टमी जी आहे ती अकरा ऑक्टोबर रोजी आपल्याला पकडायची आहे आणि महानवमी ही आपल्याला बारा वाजून सात मिनिटांनी सुरुवात होत असल्यामुळे अकरा ऑक्टोबर रोजी आपल्याला महानवमीचा उपवास करायचा आहे. त्याचं कारण असं आहे की दुसऱ्या दिवशी बारा ऑक्टोबर रोजी आपला दसरा जो विजयादशमी आहे ही तिथी आपल्याला दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी चालू होते. सो महानवमीचा जो उपवास असतो आपल्याला दिवसभर करायचा, तर तो नवमी तिथी तिथे संपन्न होत असल्यामुळे आपल्याला बारा तारखेला उपवास करता येणार नाही, म्हणून महानवमीचा उपवासही आपल्याला अकरा ऑक्टोबर रोजीच आपल्याला करायचा आहे. राहिला विषय आपला बारा तारखेच्या दसऱ्याचा. सो बारा तारखेला आपण जो दसरा साजरा करणार आहोत त्याचा नियम असा आहे की आपण जो विजयादशमीचा जो विजय मुहूर्त असतो हा दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांनी प्रारंभ होत आहे. त्याच्यामुळे आपण जे सीमोल्लंघन करणार आहोत किंवा दसरा विजयादशमी साजरा करणार आहोत ही ही आपल्याला बारा ऑक्टोबर रोजीच आपल्याला साजरा करायची. म्हणजे ज्यांचे उठता बसता उपवास असणारे त्यांचा महाअष्टमीचा उपवास किंवा महानवमीचा उपवास हा दिनांक अकरा ऑक्टोबर रोजीच करायचा आहे. आणि दशमीच्या दिवशी ज्यांचे उपवास सुटत आहेत त्यांनी दसऱ्याच्या दिवशीच आपला उपवास सोडवायचा आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या मनातलेही या अष्टमी नवमीच्या उपवासाविषयी काही संभ्रम असतील ते दूर होतील. धन्यवाद.